नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी असं आता ऑब्झर्व केलं की माझे खूप लोक व्हिडिओज बघतायत, पण खूप कमी लोकच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतायत. तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप सारं ह्यूज कलेक्शन माझ्या चॅनलवर नवीन बघायला मिळणार आहे. मी मागे पण एक नारायणपेठचा व्हिडिओ शेअर केला होता माझ्या चॅनलवर, की माझ्या कस्टमरनी ऑर्डर केलेलं होतं, त्या मी दाखवल्या होत्या. तर अजून एक साडी माझ्या एका कस्टमरनी ऑर्डर केली, तर ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर पार्सल आलेलं आहे, पार्सल अनबॉक्सिंग करून दाखवते आधी तुम्हाला. तर पार्सलमध्ये कशी साडी येते, क्वालिटी कशी येते, तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि जे कॅटलॉग फोटोज येतात ना सप्लायरकडनं किंवा डिस्ट्रीब्युटरकडनं, तर ते HD photos असतात. म्हणजे कोणतेही तुम्ही कोणाकडूनही घ्या, ते सगळे HD photos असतात. हे बघा, हे बघा, खूप सुंदर अशी ड्युअल टोनमध्ये साडी आलेली आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, हा आहे पदराचा भाग, तर त्याला असे ना टेसल्स आहेत बघा, खूप सुंदर आहे. हे बघा, आणि जरी वर्क बघा, खूप सुंदर असं फाईन गोल्ड, ह्याच्यामध्ये गोल्डन थ्रेड्समध्ये खूप सुंदर असं फाईन वर्क आहे, पण खूप मस्त वाटते ही. आपण टिश्यूमध्ये म्हणू शकतो, टिश्यू सिल्क असं काइंड ऑफ मटेरियल आहे, खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये शेड चेंज होतं, म्हणजे जवळजवळ आपण मल्टी कलर म्हणतो ना, तर मल्टी कलरमध्ये साडी आहे. तुम्ही असं जर बघितलं जवळून किंवा आता तुम्हाला दिसत आहे लाईट शेडमध्ये, तर वेगवेगळे कलर फ्लक्च्युएट होतात. मध्येच पर्पल आहे, मध्येच ब्ल्यू आहे, मध्येच ग्रीन आहे, तर हे सगळे शेड्स फ्लक्च्युएट होत आहेत त्याच्यामध्ये. तर ही साडी पूर्ण थ्रू आउट सेमच आहे. मी तुम्हाला घेऊन दाखवते कशी दिसते. तर ह्याच्यामध्ये जे कलर्स अवेलेबल आहे ना, तर ते तुम्हाला मी फोटोमध्ये नंतर पोस्ट करेल. हे बघा, हा येतो पदराचा भाग. खूप सुंदर साडी, मला जाम प्रचंड आवडली, खूप प्रचंड आवडली. तुम्हाला मी याचा ब्लाऊज पण दाखवते. ब्लाऊज हा थोडासा येलोइश टोनमध्ये आहे, येलो टोनमध्ये. हे बघा, खूप सुंदर, खूप मस्त.
तर तुम्हाला साडी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्याचे जे कलर्स अवेलेबल आहे ते मी व्हिडिओच्या एंडमध्ये मी पोस्ट करेल. आणि या साडीची प्राईस आहे 1500 रुपये. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता आणि शिपिंग पूर्ण फ्री असणार आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला कशी वाटली साडी ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही चॅनल माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.